नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे 4 मे 2024. तर मित्रांनो, आज राज्यातील रात्रीनंतर हवामान हे ढगाळ होताना पाहायला मिळत आहे. तर राज्यामध्ये पावसाची शक्यता कधी आहे ते देखील या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. तुम्ही कोणत्या भागामधून व्हिडिओ पाहता ते कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज आहे 4 मे. आज 6च्या दरम्यान राज्यातील नाशिक, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूरच्या भागामध्ये आपल्याला आज 6 नंतर हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे. तसेच नांदेड, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या संपूर्ण भागामध्ये आज तुरळक ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो, परंतु पावसाची शक्यता कमी आहे. पावसाची सुरुवात ही राज्यात 7, 8, 9, 10, 11, 12 मे या 5 ते 7 दिवसात राज्यात सर्वत्र पाऊस कमी व अधिक प्रमाणात पाहायला मिळणार आहे. परंतु आज 6 नंतर या ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळणार आहे व काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये जर अचानक बदल झाल्यास तर आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.